विधानसभेला आम्ही नव्हतो मैदानात, त्यामुळं जवळच तवा उतरलं ना पन्नास पंचावन्न टक्के आम्ही एकटे आहेत, आउटच करतो. पण आम्हाला आता ही लढाई जिंकायची, फक्त आम्हाला आडवं यायचं नाही, त्रास द्यायचा नाही पोरांना मुख्यमंत्र्यांना अजिबात थोडा सुद्धा. हा, जसं आता जणून मला रात्री कळालं की संजय शिरसाट साहेबाला फूस लावली DevendraFadnavis साहेबांनी, व्हॅलिडिटी देऊ नका म्हणून. आणि आम्ही आत्तापर्यंत संजय शिरसाट साहेब मंत्री साहेबांना बोलत होतो की तुम्ही रोखून धरलाय म्हणून. पण रात्री अशी माहिती आली, कारण मला माहिती आहे त्या खऱ्या येतात आणि सांगणारा माणूस तितका स्ट्रॉंग असतो, तो माझ्यापाशी गप्पा आणत नाही. हा, कारण त्याला डोळ्यावर यायचं काम राहत आहे. मग म्हणजे असले चाळे बंद करावं मुख्यमंत्री DevendraFadnavis साहेबांनी, असले चाळे बंद करावं. आणि आमच्या व्हॅलिडिटी रोखून धरल्या, प्रमाणपत्र द्यायचे रोखून धरले, ते करू नये. वेळ वाईट येईन बरं का फडणवीस साहेब. हो, तुम्ही हे काम करायचं नाही. तुम्ही काही केलं तरी एकोणतीस ऑगस्टला मी मुंबईला येणार आहे आणि मराठीसुद्धा येणार आहेत आणि जिंकणार सुद्धा आहे. पुढचा विचार तुम्ही तुमचा करा. नसता आमच्या मागण्याची सगळ्या आठ नऊ मागण्या त्या सगळ्या तुम्ही देतो म्हणलेल्या, त्याची अंमलबजावणी करा. तुमचं राजकारण तुम्हाला लकलाप. आम्ही एक लाख ट्रक गुलाल घेऊन येतो मुंबईत दिल्यावर. तुमचा सन्मान नाही दिलं तरी मुंबईत येणार आहे, दिलं तरी येणार आहे.